नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनानं सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपयाची मदत दिली जाते. त्यातच केंद्र सरकारची पीएम किसान योजना या योजनेद्वारे सुद्धा शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. पीएम किसान आणि नमो शेतकरी ही एकमेकांना जोडली गेलेली योजना आहे. तर या ठिकाणी नमो शेतकरी आणि पीएम किसान योजना दोन्ही मिळून शेतकऱ्यांना बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला या ठिकाणी पडतात. त्यातच आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता येणं बाकी आहे. हा हप्ता खात्यात पडणार आहे किंवा नाही आणि कशामुळं पडला नाही आणि कसा पाडून घ्यायचा ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पहिलं ऑप्शन जे आहे महा डी बी टी, म्हणजे या ठिकाणी N S M N Maha I T dot O R G या अधिकृत वेबसाईटला म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीची ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला ओपन केल्यानंतर पहिलं पान तुमच्यासमोर लॉग इन आणि बेनिफिट स्टेटस तुम्हाला या ठिकाणी दाखवलं जाईल. लक्षात ठेवा, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर बेनिफिट स्टेटसवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी असा पेज उघडेल. याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सर्च बायच्या खाली रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकण्याचं ऑप्शन दिलेलं आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी enter mobile number, mobile number बरोबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट मोबाईल डेटावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर तुमचं स्टेटस दाखवलं जाईल. आता दुसरं काम करायचं आहे, तुमच्या बँक अका आधार कार्ड लिंक आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्हाला चेक बँक अकाउंट म्हणजे आधारच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला असा पेज उघडेल. या ठिकाणी welcome to my आधार, त्याच्यानंतर खालच्या साईडला लॉग इनचं ऑप्शन आहे, तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड जे आहे ते बँक अकाउंटला लिंक पाहिजे तरच तुम्हाला ते पैसे मिळतील. आता लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा या ठिकाणी पुढे मी सांगणार आहे, तो नवीन पेज उघडेल. तो अशा प्रकारे पेज उघडेल. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, log in to Aadhaar V I A O T P. तुम्हाला या रकान्यामध्ये इंटर आधार नंबर तुम्हाला तुमचा टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर खालच्या साईडला इंटर कॅप्चा, तुम्हाला कॅप्चा कोड बरोबर टाकायचा आहे. आणि हे दोन्हीही टाकल्यानंतर log in with O T P, तुमच्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी येईल, तो टाकल्यानंतर पुन्हा तुमच्यासमोर खालच्या साईडला तुम्हाला जायचं आहे. या रकान्यामध्ये तुम्हाला पेज उघडेल नवीन आणि बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला दाखवेल. बँक सीडिंग स्टेटस दाखवल्यानंतर त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस दाखवेल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक दाखवेल, तुमची कुठली बँक आहे डी बी टीला लिंक ते सुद्धा या ठिकाणी दाखवेल. बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे. जर या ठिकाणी इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंटला बँक नंबर तुम्हाला लिंक करून घ्यायचा आहे. आधारचा नंबर तो लिंक केल्यानंतर या ठिकाणी ॲक्टिव्ह दाखवेल. म्हणजे कुठलीही महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र शासनाची जी योजना आहे आणि त्या योजनेसाठी तुम्ही पात्र असाल तर थेट तुमच्या खात्यावरती डी बी टीद्वारे हे पैसे जमा होतील. त्याऐवजी तुम्हाला या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दाखवलेलं पाहिजे. ॲक्टिव्ह दाखवल्यानंतर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी हे पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.